कस काय मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपली मेंढरं नवीन, आपले रोजच मेंढरं नवीन नवीन वातावरणात जातात. आज खूप वेगळ्या वातावरणात आल्यात, म्हणजे दुसरी का आल्यात. आता ते तुम्हाला मेंढरांचं संपूर्ण वातावरण मी दाखवतो. चला तर मग बघूया आपण वातावरण. तर मित्रांनो, हे आहे आपल्या मावळातलं छोटं छोटं रस्तं, असं खाली यावं लागतं. बघा या पडकात गुरं बांधून गुरंवाल्यांनी काय नाही ठेवलेलं, पण याल शाल आहेत आपली शेरड मेंढर बराबर याल बिल हाणत्यात दणकून. बघा असो बाबळी बी बाबळी, एक नंबर वातावरण, एकदम चिकना आपलं वातावरण मावळातलं. बघा कस काय. मित्रांनो, हे आहे कळकाचं झाड, कळकाचं बेट हे एका ठिकाणी. आणि ह्या कळकाचं बेट बघा कसं फुललंय, अख्खं हिरवंगार नुसतं याडतांग हिरवगार झाले. ही आमची मेंढर बघा अशी मागं राहत्यात, चुकून बिकून जात्यात बाबा. अशी मागं राहिली की हे गावात खात बसल्यात एक, अजून बी काय काय तिकडं राहिलं ते, आणि मोहरं सगळे निघून गेले ते. आणि हे अशी राहत्यात ते मागं खात, आणि मागं राहिले की मग हेच काढले की भेस काढले असं लक्ष ठेवून आणायला लागते. हे येत्यात म्हणून मी येतो उभा राहिले आणि दाखवतोय तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आमची मेंढरं. बघा तुम्ही आपली मेंढरं. मित्रांनो, हा आहे एका म्हणजे वाड्याचा पूल. हा पूल इतका जुना आहे मित्रांनो, मी जेव्हा बालवाडीला पहिलीला दुसरीला होतो ना तेव्हा या पुलावरतून यायचो. ह्याच्यात बघा आक हॉटेलचं घाण पाणी सोडून दिलंय सालं. इकडं सातार हायवे असल्यामुळं भरपूर हॉटेल आणि भरपूर ही आहे. इकडं सातार हायवे असल्यामुळं इकडं भरपूर हॉटेल आणि ही हवीच्या कडेने आहेत. आणि त्या हॉटेलवाल्यांनी संपूर्ण घाण पाणी वाड्यात सोडून दिले. त्यांचं बघा हे घाण तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघा. बघा हे आता कागदन बिगदन अख्खा वाडा निसता गच भरून गेलाय आणि अख्खं हॉटेलचं घाण पाणी सुद्धा ह्याच्यात सोडले. कसं काय आमच्या बकऱ्यांनी कसं काय जगायचं बाबा, यांचं असलं पाणी पिऊन लोकांना काही कळत सुद्धा नाही. असं वाड्याला ह्याला पाणी सोडून देतात घाण. पण जाऊ द्या, याच्यासोबत आपल्याला आपलं वातावरण बघूया आपण. तुम्हाला माझी एक जुनी आठवण देतो मी.
तर मित्रांनो, हे जे तुम्हाला मागचं दिसतंय का, हे इथनं अशी पलीकडे उडी मारून जावं लागते, तिथनं पलीकडे उडी मारून जावं लागते. तर आम्ही जेव्हा पहिली दुसरीला होतो तेव्हा आपण आता तिकडून वरून आलो, तिकडं आमचा वाड्या बसलेला असायचा आणि आमची घरची पहिली असे असं गाड्यांनी प्रवास करायची, असं दुसऱ्याच्या गाड्यांवर जावं लागायचं. तेव्हा मी सुद्धा आजीबरं यांच्याबरोबर जायचो ना, तेव्हा ह्याच्यावरनं उडी टाकून जावं लागायचं. तर अक्षरशः मला इतकं भीती वाटायची, बी असं थरथर थरथर कापायचो. मला आजी बिजी आल्हाद तिकडं पलीकडं उचलून मांडायची आणि मला अशी उडी टाकायला सुद्धा भ्याव वाटायची. आता मी सहज जाऊ शकतो. आठवलं म्हणून तुम्हाला पण सांगावं असं वाटलं. हे बघा असं वातावरण, इकडून पाणी येतंय, इकडून पाठीमागच्या साईडने सुद्धा पाणी येतंय. तुम्हाला दाखवतो हे अंतर किती किती कमी अंतर आहे आणि मला किती भीती वाटायची तेव्हा. बघा मित्रांनो, हे अंतर ह्याच्यामधलं, हे पाणी बघा, आता पावसाळ्याचं पाणी आहे हे. माझं मित्रांनो बघा अंतर बघा याच्यामधलं, तुम्ही बघा किती घाण रे, लोकांनी संपूर्ण इकडं आणून टाकतात यार. बघा हे असं पाणी वाहतंय. हे जे याल दिसतात का मित्रांनो तुम्हाला, हे जे याल आहेत ना याल, ह्या यालांना गारवेल बोलतात, गारवेल. आणि गारवेल हे ह्या दिवसात असतात वाड्याच्या कडेने आणि भरपूर उगवलेलं. आणि आपली शेरडं मेंढरं ह्याच्यावर नुसती तुटून पडतात, ह्याला इतकं खात्यात आवडीने, भरपूर आवडीने हे गारवेल बिरवेल आपली मेंढरं खात्यात. बघा बघा आमचा पप्पू माझ्या बरं आहे, मी इकडं मागं राहिलोय तर तो बी माझ्यासोबत मागच राहिलाय. आम्ही दोघं बी हिंडतोय मागं मागं, बकरी नेते ते दुसरीच, आम्ही हाय मागच. बघा आता गाया, या गाय आहे मित्रांनो, हे गायावाला माणूस लय बेकार आहे. हा भरपूर शिव्या बिव्या देतो आमच्या लोकांना, नाही कारण का आता आम्ही ह्यांच्या गावाला आलोय त्यामुळे ही भरपूर दादागिरी करतात, आपल्याला काय बोलता येत नाही. आणि आपली मेंढरं गेल्यात मोर. बघा यालतार. मित्रांनो, ह्या शेंगा दिसतात का तुम्हाला? हो का ह्या शेंगा. आणि हे जे झाड आहे का ह्याला घुंगरं बोलतात, घुंगरं, घुंगराच्या शेंगा असं बोलतात बाबा, मला ऐकून आहे मी त्यामुळे सांगतोय तुम्हाला. हे असं बघा आत्ताशी पोचलोय मी मेंढरापाशी, आपला दादा. तर मित्रांनो बघा आमची ही मेंढरं पड्याल असा बांधारा आहे आणि बांधाऱ्यातनं इकडं उड्या हाणून हाणून येते ते. बघा कशी येते ते.
हे बघा, हे मित्रांनो amchi mendhr बघा कशी पाण्यातनं चालल्यात आहे, अशी चालल्यात आहे पाण्यातनं. ह्याच्यावरनं येत होती काय काय, आता शिरल्यात आहे पाण्यात. हे बघा अशी वर याल खायला आल्या ते याल. हे मस्तपैकी आता वर जाऊन याल बिल खाणार. हे पाणी आहे वाड्याचं, थोडंच पाणी आहे, त्या पाण्यातनं चालल्या ते. वरनं येत होती पण वरनं खालून जागा झाल्यामुळं आपली दोन शेरड मोहर आल्यामुळं हे अशा आल्या ते. बघा हे असं असते वाड्याचं पाणी. बघा इकडं हे आहे वाड्याचं वातावरण. हे मित्रांनो हे दिसतंय का आळू? हे आळूचे पानं बघा किती मोठी मोठी पानं आहेत आळूची. तुम्हाला मी जवळून दाखवतो ते आळूची पानं. हे बघा असं असतंय गारव्याला, आपली शेरड असं गारव्याल बिरव्याल खात्यात अशा पद्धतीने. हे बघा मी बी पहिल्यांदाच बघतोय आळूचं पाणी इतकं मोठं. बघा केवढं आहे इथनं असं पार इतका मोठा मोठा आळू. बघा आपण जवळून नीटनेटकं बघू, त्याला काय मेंढरं खात नाही आळूला. त्याचं खोड बघा, हे खोड आळूचं खोड असं असते. आणि हे आळू बघा किती मोठा आहे, हे इतका मोठा असा आळू आहे मित्रांनो. आपला नाना पलीकड हे अशी मेंढर गारव्याला हाणत्यात ते. शेरडा तर तिकडं वर तुटूनच पडल्या ते गारव्याला. तसं वर वर झाडावनं बघा, झाडावनं भरपूर गारव्याला गेले ते. आणि ते गारव्याला खाण्यासाठी आपली शेरड वर ही पाय टाकून पार तुटून पडल्यात निसती त्याच्यावर. हे दोन करड बिरड हे असं वर वर गारव्याला गेले ते.
कोण म्हणलं? तिकडे गेलाय रे. हा सुधी आहे घेऊन घे. तर आज जायचं होतं पप्याचा नंबर आहे का रे पप्याचा? नंबर आहे का पप्याचा?
मित्रांनो हे अशी आमची मेंढर गारव्याला शिरल्या ते, हे असं गारव्याला टाकल्या ते त्या कुसकोयऱ्या. ही बघा आपली मुक्ती, मुक्ती बघा कशी पायवर टाकून खाती या. हे आहे मुक्ती, न मुक्ती अशी पार कशी खाती बघा झाडाचा पाला. ही करड बिरड शेरड मेंढर संपूर्ण वातावरण खूप मस्त वातावरण आहे.
मित्रांनो, हे जे मुक्तीच्या शेजारी दिसतात का या शेंगा लाल लाल कलरच्या, याला माहिती आहे का काय म्हणतात? कुसकोयऱ्या म्हणतात, कुसकोयऱ्या. त्या कुसकोयऱ्या आहेत, खाली पडल्या आता त्या वरच्या बघा. हे जे आहे ना ह्या कुसकोयऱ्या आहेत आणि ह्या अशा अंगाला बिंगाला लागल्या ना आपल्या, आपण अख्ख्या दिवसभर रातभर अंग इतकं खाजत ना त्याने, अख्ख्या अंगाला फोडबीड, अख्खा अंगाचं रक्त बिक्त निघोस तर ते खाजत. इतक्या बेकार ह्या कुसकोयऱ्या असतात, त्यातनं असं जावं लागतं. अंगाव बिंगाव पडायची इतकी भीती असते त्याची, जर पडली चुकून तर नुसतं अंग खाजत. तुम्हाला नीट बघा तुम्ही कुसकोयरी बघा कशी आहे कुसकोयरीची शेंग. हे कुसकोयरीच्या शेंगा आहेत, त्याला बघा कसं लाल कडने कुस आहेत, त्या अंगावर पडल्या की माणूस गेला कामातनं. असं असते वातावरण, ते लय जपून चालावं लागतं, ते अंगाव बिंगाव पडून द्यावं लागत नाही कुसकोयरीचं. तेही ते मेंढरं आहेत इकडं, मेंढरं शिरले आता इकडं गावतात. गावातात बघा कशी गेल्या ते, गावात बिवात खाते ते कचाकच. मित्रांनो, बाकी सगळं ठीक आहे हो, पण हे तुम्ही आळू बघा ना, किती मोठा आळू आहे ह्यो बघा. हे असं एवढा मोठा कुठं आळू असतोय का, इतके मोठे मोठ्या पानाचा. हे आळू खूपच वेगळा आहे यार, मला आळूचच खूप विशेष वाटतंय त्याचं. हिथं बघा खालचं देठ खालून पार असं वर. हे आळू लयच मोठा आहे, पहिल्यांदाच बघतोय मी बी याला मावळात. ह्याला मला तर वाटतंय ह्याला घाण पाण्याचं जास्त खत आणि भरपूर पावसाच्या पाण्यामुळं तो इतका असा तराटा आला या, इतके मोठा झालाय हा आळू. हे आळू इकडं पाठीमागं आपली मेंढरं गेल्या ते आतमध्ये त्या साईडला. हे असं असते. भरपूर नवीन नवीन आम्हाला मेंढरा का भरपूर नवीन नवीन झाडं बिड असं भरपूर बघाय गावतं, मज्जा वाटते खूप. पण जाणार आहे आता मी कॉलेजला, आपलं ब्लॉग काय पडू शकत नाही कॉलेजला गेल्यावर. बघू सुट्टी दिवशी आलो तर शूट करून नक्कीच तुम्हाला मी आपलं ब्लॉग दाखवणार मित्रांनो. मित्रांनो, हे आता आमचे मेंढरं गावात खाते ते येरडाचा पाला बिला, हे मोठं मोठं गुरांचं गावात आहे, म्हणजे गुरांसाठी गवती घास असतो तो, ते आलेलं उगवून येतं इकडं, म्हणजे पहिलं त्याचे ते असतात ठोंब आणि ते उगावतं. बघा आपली मेंढरं कशी तुटून पडल्यात त्याच्यावर, ह्याच्यावर नुसते तुटून पडल्यात गावताव. आपल्या आक्कोबाईचा बोकड, हे डवळं पाठरू आणि मेंढरं तर गावताला काय सुट्टी नाही. पलीकडं चांगलं मोठं मोठं गावात झाले, ते सगळं खाणार मित्रांनो आपली बकरी. मेंढरं आमची सगळं खाऊन टाकतील. हे आमची मेंढरं, हे बघा कोकरं, हे असं आपलं भाऊ.
खडली मेंढी ही, हिला हिच कोकरे आजारी झाली होती, 2 दिवस आजारीच होती, 2 दिवस भात खाल्ला होता. हे हॉटेलवाले काय करतात, त्यांच्या हॉटेलमधला भात बीत सगळं असं रस्त्याच्या कडेने फेकून देतात आणि ते फेकून दिलेलं हे आमची बकरी खातात. आमच्या बकऱ्यांनी खाल्ल्यावर ते खराब झालेलं खाल्ल्यावर त्यांची पोटात बिटात फुगत्यात मारत्यात. आता कालच आमच्या नानाची एक मेंढी मरण पावली भात खाऊन शेळा. म्हणजे असं भरपूर नुकसान होतं मित्रांनो. हे हॉटेलवाली कुठे बी रस्त्याच्या कडेनेच फेकून देतात त्यांचं संपूर्ण खाद्य आणि मग ह्या आमच्या मेंढरांना होतो त्याचा भरपूर त्रास होतो. हे असं चरायला असतं पण सगळी बेकारी केली या हॉटेलवाल्यांनी. असं बकरी रस्त्याच्या कडेने नेताना खूप जबाबदारीने न्यावं लागतात, कारण का तर शिळा भात बीत खाल्ला तर बकरी आमची भरपूर मरण पावतात. मित्रांनो, हे आहे आमच्या मावळातलं गबाळ. कस काय गबाळ? हे amchi mendhr, मावळातलं गबाळ, भरपूर चारा आहे. हे असलं गावात असल्यावर काय झालं, आमची मेंढर सोदरायला वाळून गेलेली 4 महिने. मित्रांनो, आपण स्पेशल या गावताचा व्हिडिओ शूट करतोय. स्पेशल गवताचा व्हिडिओ. हे आपली पाठर बिटर निवार हाणत्यात मेंढर बिंढर गावात. हे वर आल्या ते थोडीफार, खाली मोठ्या गावताव काय थोडीफार आहेत. आक्कूबाय बिक्कूबाय हे कसं गाचा गच घास खाय घेते ते बुक्यालेले. शेरड बघा कसं खात्यात शेरड आपली. शेरड लय क्वालिटीमध्ये खात्यात बाबा. असं शेरडांना असा चारा लागतो, हे असं खाली तोंड टेकून नाही खात ते, असं वरचं वर तोंडाला येणारा खात्यात. शेरड लय शेलक्यावले असतात. मित्रांनो, हे जे गवत आहे का, हे असं गवत दरवर्षी नसतं. म्हणजे इथं एक आहेत पलीकड माणूस, त्यांच्याकडं 2 गाया होत्या. दरवर्षी ते त्यांच्या गाया यात बांधायचं आणि आम्हाला काय बकऱ्यांना चारून देत नव्हतं, त्यांच्या ते गायांसाठी पडकं राखायचं. पण त्यांनी गाया विकल्या आणि गाया विकल्यामुळं हे अंदा बघा तुम्ही, असा संपूर्ण किती मोठा मोठा चारा झालाय. हे आमची मेंढरं त्या चारा गप्पागप खात्यात ते. असा म्हणजे चारा या दरवर्षी नसतो, इथं असतो पण ते कोण चारून देत नाही, कारण का तर त्यांना गुरं चारतात ती, त्यामुळं. आणि आपल्या या वर्षी आपल्या मेंढरांना चाराही घावलाय भरपूर चारा बिरा मित्रांनो आहे. एक महिनाभर खूप मजा आहे, एक महिन्यानंतर खूप हाल आहे.
आता कॉलेजला पण जायचं आहे, त्यामुळं काही विषय येत नाही. आपला व्हिडिओ चालला आहे, तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू बघा, संपूर्ण ब्लॉग बघा. तर मित्रांनो, इथं आलेली आहेत आपली मेंढरं. इथं म्हणजे असं ह्यात व्हायचं गबाळ आहे ना, हे जाळलेलं बिळलेलं आहे, पण ह्यात थोडा फुटवा फुटलेला ते खाल्ला. आता संध्याकाळच्या वातावरणात आता एवढं खाऊन आमची मेंढरं जाणार आता वाड्याला, आता वाघरतच न्यायच्यात आपल्याला. तर मित्रांनो, असेच आपले व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि मग आपले ब्लॉग कंटिन्यू बघत जा. असंच तुमचं प्रेम आमच्यावरती राहू द्या.